बेहरे खडवली ग्रामपंचायत सरपंचपदी सौ. गीता गजानन कडव यांची बिनविरोध निवड. कल्याण तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाची समजली जाणारी बेहरे खडवली ग्रामपंचायत सरपंचपदी सौ. गीता गजानन कडव यांची बिनविरोध निवड. आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली TDC बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेना कल्याण तालुका प्रमुख वसंत लोणे यांच्या अथक प्रयत्नातून बेहरे खडवली ग्रामपंचायत सरपंचपदी सौ. गीता गजानन कडव यांची बिनविरोध निवड झाली. सरपंच सौ. गीता गजानन कडव व पती गजानन कडव यांनी बोलताना सांगितले, 40 वर्षानंतर वालकास गावाला आमदार किसन कथोरे यांच्यामुळे सरपंचपद मिळाले असल्याचे गजानन कडव यांनी बोलताना सांगितले. यावेळी अरुण पाटील, वसंत लोणे, शेखर लोणे, अनिल गणपत बांगर सदस्य, नरेश कथोरे प्रभारी सरपंच, जगन वामन कडव सदस्य, सामाजिक कार्यकर्ता समीर शेलार, राजू लहांगे, किरण राऊत, आत्माराम लोणे ग्रामपंचायत सदस्य व पत्रकार, परिसरातील इतर मान्यवर उपस्थित होते.
कार्यसम्राट आमदार श्री किसनजी कथोरे साहेब यांचे आशीर्वाद, मार्गदर्शक श्री अरुणजी पाटील साहेब, TDC bank उपाध्यक्ष ठाणे आणि वसंतजी लोणे साहेब, शिवसेना तालुका प्रमुख अध्यक्ष आणि माझे सर्व सदस्य यांच्या आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने माझी आज ग्रामपंचायत खडवली, ग्रुप ग्रामपंचायत खडवली येथे बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आज झालेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध गीता गजानन कडव यांची निवड झालेली. यांचा निवडीचा कारण फक्त किसन कथोरे साहेब शिवसेना भाजप यांच्या युतीच्या मार्गदर्शनाखाली जी अरुणजी पाटील साहेब, वसंतजी लोणे साहेब, तसेच आमचे शेखरजी लोणे साहेब, समीरजी शेलार, दीपकजी भोईर, तसेच अनिल बांगर साहेब आणि सर्व सदस्य यांचा मोठा शहाचा वाटा आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखालीच आज ग्रुप ग्रामपंचायत बेऱ्याचे सरपंचपदी गीता गजानन कडव झाल्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे.